गेल्या 7 दशकांपासून आपल्या अभिनयाने रसिक प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या श्रीमती सुहासिनी देशपांडे.
वयाच्या 12व्या वर्षापासून मी पुण्यामध्ये पूर्वी मेळे प्रकार असायचे, त्या मेळ्यातनं मी काम करायला सुरुवात केली.
श्रीमती लीला गांधी यांच्या समवेत यांनी नृत्यांगना म्हणून सुरुवात केली.
पुलंचं तुझे तुझपाशी 57 सालातलं नाटक, तिथून माझी सुरुवात झाली नाटकात काम करायची.
रामनगरी, बेलभंडारा, सुनबाई घर तुझंच आहे, राजकारण गेलं चुलीत, रखेली, चिरंजीव आईस, सासूबाईंचं असंच असतं, लग्नाची बेडी अशा गाजलेल्या नाटकांचा समावेश आहे. या नाटकांतून काम करत असताना रमेश देव, शरद तळवळकर, राजा परांजपे, राजा गोसावी अशा दिग्गज कलाकारांसमवेत काम करण्याची यांना संधी मिळाली.
निळू फुलेंच्या बरोबर कथा अकलेच्या गांध्याची म्हणून आमचं एक वगनाट्य होतं. शाहीर साबळेंबरोबर काम करायला मिळालं. एक तमाशा सुंदरसा नावाचं वगनाट्य केलं.
कृष्णधवल ते रंगीत असा कलेचा जीवन प्रवास पाहिलेल्या सुहासिनी देशपांडे.
शासनाने माझ्या एवढ्या सगळ्या वर्षाच्या कामाची दखल घेतली, त्याबद्दल मी शासनाची खूप खूप आभारी आहे.
आपल्या 70 वर्षांच्या कलाक्षेत्रातील योगदानाबद्दल आपणास महाराष्ट्र शासनाच्या वतीने वर्ष 2022 सालचा नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.